श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो. विनियोग. ओम प्रथमचरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदनंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थ प्रथमचरित्र जपे विनियोग. खडका चक्र गदानी चाप परिघा शूला भूषंडी शिरा षडखा धारणजी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांतीपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ॐ नमः चंडिकाय. ॐ ये मार्कंडाय उवाच. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोचिषा माझी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोलाधि कोलाविध्वसी वैरांनी धावा त्यावर बोलिला. दंड नीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोलाधी कोलाविध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला. रण सोडुनी तो आला सांभाळी पुर आपुले जिंकिले तेही वैर्यांनी भूपती क्षीण जाहला. अमात्य बली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेनाबल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वारतो दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंस्रक ही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी काननी विचरे नित्यश्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझिया पूर्वजांची ती राजधानी नसे मज. सत्ता ज्याचिया जवळी दुष्ट ते भृत्य पीडक. छळता जनवृद्धाशी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूरपुष्ट काय त्याची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील के. स्व कष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयाचिया. मौजेत लुटता सारे ज्यांचे जाईल काय ते. सुरत चिंता वाहोनी दुःखी स्वगत त्या वना. मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्व वैश्य कुणीतरी. कोण तू कुठोनी आला शोकचिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम नरो करुनी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला. मोकळे करुनी चित्त हृदगत जाशी बोलिला. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखीस्तत मी वना आलो ग्रहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते असे. राजोवाच. स्त्री पुत्र धन जे वनवासासी कारण. प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे आम्हा. वैश्य उवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज. मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पती प्रेम न पत्नीशी आत्मीय कैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. न कळे ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदयी आत्मा आप्ता न भुले मी करू कसे. मार्कंडे उवाच. मेधा मुनीच्या सेवेची आले जुळुनी सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो. विनयनीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाशी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहु मज.
सर्वांगी ममता माझ्या गत राजाचियास्तव. नसे सत्ता मा आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातुनी काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजन त्यक्त राहोनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ता जी कळोनी झोंबली आम्हा. सज्ञान असोनी आम्ही न कळे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवारात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञ सुज्ञतापूरक भोगी विषया लागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षीही. स्वयं क्षुधा त्रशा याशी परिमोहित चित्त हे. पिलाशी ओदन देती कळोनी मोह हा असा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षीही इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योगनिद्रा महामाया तियेची फळ सर्व हे. जी माया स्त्री जगता सेविता पाऊले तिची. भक्तांशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहास ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या अर्थक्यही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासुनी ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच. जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धरुनी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातुनी त्याच्या मधु कैटभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योगनिद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारणा करी विश्व हे. संसार पाळोनी सारा घडी मोडी क्षणामध्ये. तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा घ्यावया नाही तुलनेशी कुणी दुजे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योगनिद्रेस तो स्तवी. ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी षटकार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदरूप अर्धमात्रा अनुर्चाय तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पाती ग्रासशी जना. उद्भवकाली तू माता पोषणा जीवनामध्ये. संहार रूप कल्पाती सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी तू तू बुद्धिबोध लक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडकधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिनी तथा. चापशरधरे देवी भूषुंडी परिघाय युधा. सौम्य सौम्यता रामाजी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्यासत्यात जी शक्ती ती तूच स्वरूप पिनी. सर्वशक्ते वायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे. नसे सामर्थ्य स्तो स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा. सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती. करावे मोहित याशी दुर्धर्ष मधु कैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जगवी देवी सव सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. ऋषिरुवाच. तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते धवा अशी. नेत्र नासिका हृदय बाहू श्रीवक्षस विष्णूचे. निघाली त्यातुनी देवी ब्रह्मा सन्मुख जाहली. एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी योगनिद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन. मधु कैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर. क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. पंचसहस्र वर्ष ते ब्रह्म बाहू युद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणती विष्णूशी वरमाग मनोप्सित.
श्री भगवान वाच. प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण व्हा जनी. द्यावा वर इतुका हा दुसरा नलगे मज. ऋषीर्वाच. धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती. म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जल ना तिथे. ऋषीरुवाच. तथास्तु म्हणोनी तेव्हा शंखचक्र गदाधर जागेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी. ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. श्री अच्युत विराचिताया प्राकार्थ भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सर्वा सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये प्रथमाध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.